नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सख्खे चुलत मित्र वैभव चव्हाण आणि अरबाज पटेल या दोघांमध्ये अबोला आहे, सारं काही ठीक नाही असंच काहीसं बघायला मिळतंय. मित्रांनो बघा, भाऊच्या धक्क्यावरती अरबाज पटेल आणि निकी तांबोळी यांचा जो काही व्हिडिओ दाखवला, या व्हिडिओनंतर घरातील सदस्यांची इक्वेशन मोठ्या प्रमाणात चेंज होताना दिसत आहेत. बघा, अरबाजबद्दलचं बऱ्याच सदस्यांचं मत इथे चेंज झालेलं आहे. अरबाज फक्त निक्की बरोबरच बोलताना आणि तिच्यासोबतच बसताना दिसतोय, मात्र टीम एचे सदस्य हे अरबाजपासून दुरावल्याचं चित्र पाहायला मिळते. बघा, निक्की तर अरबाजला घेऊन सतत ती हल्ली बोलत असते. मला ते निक्कीचं एक समजत नाही, एवढं सगळं होऊन सुद्धा ती अरबाजच्या खुशीत मुशीतच सध्या बसताना दिसतोय आणि अरबाज सुद्धा एवढं सगळं होऊन सुद्धा हम तुम्हें छोडेंगे नाही याच पद्धतीने त्या दोघांचं चालू आहे. आणि त्या कमिटमेंटचा की तो बाहेर कमिटेड आहे याच्यावरती एका शब्दाने ती निकी त्याला जाब विचारताना दिसत नाही. ठीक आहे, हे दोघेही सुधारणार नाही, परंतु सुधारले ते म्हणजे टीम एचे सदस्य. बघा, घनश्याम सुद्धा इथे व्यक्त होताना दिसतोय की अरबाज दादा, तू जे काही हे सध्या वागतोयस, म्हणजे तिच्याकडे एक आमच्याकडे एक बोलतोस, म्हणजे जो काही तुझा डबल ढोलकीचा गेम आहे तो मलाही आवडला नाही. यानंतर ही जान्हवी बघा, जेव्हा हे सगळं झालं, भाऊचा धक्का संपल्यानंतर जान्हवी स्वतः अरबाजकडे गेली आणि अरबाजला ती बोलली की हे जे काही तुझं चालू आहे ना, हे अजिबात आम्हाला आवडलेले नाही, पण जेव्हा तुला कसली गरज पडली तेव्हा मी नक्कीच तुझ्याबरोबर उभे राहीन, मात्र हे अजिबात मला आवडलेले नाही आहे. बघा, घनश्याम आणि जान्हवी हे अरबाजशी बोलले तरी पण वैभव चव्हाण हा एका शब्दाने सुद्धा त्या अरबाज बरोबर बोललेला नाही आहे. मित्रांनो बघा, जो काही अनसीन अनदेखा असेल किंवा जो काही एपिसोड दाखवला जातो याच्यामध्ये वैभव आणि त्या अरबाजमध्ये कुठल्याही प्रकारचं अजूनही बोलणं झालेलं नाही आहे. म्हणजे वैभव हा त्याच्यावर खूपच नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि त्याची ही नाराजी आहे ना त्याच्या बोलण्यामध्ये स्पष्ट जाणवते, दिसते. आणि काल पण वैभव जान्हवीबरोबर बोलताना दिसत होता की हे जे काही त्याचं चाललंय ना हे मला अजिबात आवडलेलं नाहीये. हे दोघं तर बोलतच नाहीयेत, पण आता वैभवने ना थोडासा गेम चेंज केलेला आहे. तो टीम बीच्या सदस्यांबरोबर जाऊन बसतोय, त्यांच्याशी गप्पा मारतोय. म्हणजे गेले 6 आठवडे हे त्याने कधीच केलं नव्हतं, ते आता सध्या तो करताना दिसतोय. वैभव पूर्णपणे टीम बीच्या सदस्यांबरोबर बसतोय, बोलतोय, त्यांच्याशी चर्चा करतोय सगळ्या विषयांवर. कमाल आहे. आता वैभवचा हा खरंच एक वेगळा गेम पाहायला आवडेल. पण सध्या जे काही वातावरण घरामध्ये चालू आहे, वैभव आणि अरबाज पटेल हे दोघंही एकमेकांबरोबर बोलताना दिसत नाही. खरं तर हेच अपेक्षित आहे. का सांगतो, कारण अरबाज निगेटिव्ह पॉझिटिव्ह का होईना तो दिसतो, परंतु हा जो वैभव आहे हा अजिबात दिसत नव्हता. आणि वैभवचं सांगायचं झालं तर वैभव हा अजिबात दिसत नव्हता. अरबाजच्या छत्रछायेखालीच किंवा त्याची शॅडो बनून तो दिसत होता. आता त्याचा खरंच वैयक्तिक जो काही गेम असेल ना तो उठून दिसेल आणि अरबाजच्या विरुद्ध जर तो खेळला ना तर त्याचा गेम अजून इम्प्रूव्ह होईल आणि तो दिसेल, लोकांच्या मनात एक स्थान निर्माण करेल. आता बघूया हे किती दिवस टिकतं, पण वैभवने वेगळं खेळणं अपेक्षित आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. वैभव आणि अरबाजचा जो काही अबोला आहे याच्याविषयी तुमचं काय मत आहे आणि वैभवने टीम ए पासून फारकत घेऊन वेगळं खेळायला पाहिजे का की टीम बी मध्ये जायला पाहिजे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.